नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या S R Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर आपण रेल्वे हे प्रकरण शिकणार आहोत की जे अतिशय उपयुक्त आहे, सर्व स्पर्धा परीक्षांना अतिशय उपयुक्त आहेत. त्यातले माझ्या मते मी पाच भाग घेतले, आज सहावा आणि शेवटचा भाग घेऊया. यामध्ये कोणकोणती उदाहरणं आहेत ते पाहूया. अगदी सोप्या स्वरूपात सोडण्याचा प्रयत्न करूया आपण, की निश्चितच जेणेकरून तुम्हाला समजेल आणि तुमचा परीक्षेमधला वेळ वाचेल. ओके नाही, कमीत कमी वेळात बघूया. बघा प्रकार अकरा काय म्हणते, एक व्यक्ती स्वतःच्या वेगाच्या तीन छेद वेगाने ऑफिसला गेला तेव्हा तो तीन तास उशिरा पोहोचला, हो ना, तर त्याचा मूळ वेग किती? मग अशा वेळेस काय होतं माहितीये का, तीन त्रिक नऊ तास येईल. पण अशा वेळेस काय करायचं माहितीये का, या अपूर्णांकाचा अंश किती, तीन, आणि किती तास उशिरा पोहोचला, तीन तास, या दोघांचा गुणाकार किती, नऊ तास. झालं उत्तर. काय अवघड होतं, अशा प्रकारे होतं ते गणित. हो की नाही. आता बघा, समजा मी काय म्हणालो माहितीये का, मूळ वेग काढायचा आहे आपल्याला, हो ना, आणि मूळ वेग घेऊया आपण यक्स. मग काय करूया, हा जो तीन चार छेद आहे अपूर्णांक, त्याचा गुणाकार व्यस्त किती, चार छेद तीन यक्स बरोबर काय होईल, त्याला तीन तास उशिरा पोहोचेल, म्हणजे मूळ वेगाच्या तीन तास उशिरा पोहोचेल, असं होईल की नाही आपण, मूळ वेगाच्या तीन. मग काय होईल, या तीन न प्रत्येकाला गुणूया, मग काय होईल, तीन गुणिला चार छेद तीन यक्स बरोबर तीन गुणिला यक्स अधिक तीन गुणिला तीन. छेदाला तीन आहे म्हणजे तीन न प्रत्येकाला गुणलं, हा तीन तीन कॅन्सल, काय उरला आपल्याकडे, चार यक्स बरोबर तीन यक्स अधिक नऊ. मग हा तीन एक्स या बाजूला जाईल ना, सजातीय पद जवळ जवळ येतात, चार एक्स वजा तीन एक्स बरोबर नऊ, आणि म्हणून काय होईल, एक्स बरोबर नऊ तास. एक्स बरोबर काय होईल, नऊ तास, असं आपलं उत्तर येईल. पण याही पेक्षा माहिती आहे का सोपं कोणतं आहे माहिती आहे का, मी असं डायरेक्ट का केलं माहिती आहे का, कारण काय, मूळ वेग बरोबर मी काय घेतलंय, मूळ वेग बरोबर काय काय घेतलं असेल मी, तीन आणि तीन म्हणजे काय, हे तीन घेतले मी सुरुवातीला, म्हणजे अपूर्णांकाचा अंश, अपूर्णांकाचा अंश गुणिले काय, उशिरा पोहोचण्याचे तास, उशिरा किंवा लवकर, उशिरा पोहोचण्याचे तास किंवा वेळ म्हणूया. मग या तीनशे चारचा अपूर्ण अंश कोणता आहे? तीन गुणीला उशीर, तो किती तास उशिरा पोहोचला? तीन तास, बरोबर किती? नऊ. मग मी सुरुवातीलाच असं केलंय ना, म्हणजे पर्याय क्रमांक तीनचं उत्तर आलं लक्षात तुमच्या. एवढं सोपं होतंय. ओके, अशा पद्धतीने मांडणी करता करून आपल्याला करता येईल आणि हे देखील करता येईल. आलं लक्षात तुमच्या. एवढं सोपं हे गणित होतं, एवढं सोपं हे गणित होतं. ठीक आहे, बर चला. त्यानंतर तर काय करता येईल माहिती आहे का? पाच एक पाच म्हणजे पाचच तास येईल, हो की नाही? आपण काय म्हणालो माहिती आहे का? मूळ वेग बरोबर इकडे करू, मूळ वेग बरोबर काय सूत्र? अपूर्णांकाचा अंश गुणीला उशिरा पोहोचण्याचे तास, पोहोचण्याचा वेळ करा तास करा, पोहोचण्याचा तास वेळ करा. मग या पाचशे सहाचा अपूर्णांकाचा अंश किती आहे? पाच गुणीला तो किती तास उशिरा पोहोचतोय? एक तास, बरोबर किती? पाच तास. म्हणजे त्याचा मूळ वेग किती असायला पाहिजे? पाच तास असायला पाहिजे, हो ना? आलं लक्षात तुमच्या. बघा आपण या अगोदरचा काय केलं होतं? मूळ वेग बरोबर किती घेतला होता आपण? यक्स घेतला, हो की नाही? मग काय होईल? या पाचशे सहाची गुणाकार व्यस्त सहा छेद पाच गुणिला यक्स बरोबर यक्स अधिक एक, हा एक तास उशिरा पोहोचण्याचा तास असं होईल की नाही? आता बघा काय होईल मग, हा तिरपा पाचनच गुणल्यावर मी डायरेक्ट लिहितो सहा यक्स बरोबर पाच यक्स अधिक पाच, याला गुणलं पाच न पाच पाच कॅन्सल, याला पाच न गुणलं पाच यक्स, याला पाच न गुणलं पाच एक पाच. आता ही सजातीय पद आहेत ती जवळ घेऊया. मग काय होईल? सहा यक्स वजा पाच यक्स बरोबर किती? पाच. मग सहातून या पाच गेले किती राहिला? यक्स बरोबर पाच, म्हणजे त्याचा मूळ वेग पर्याय क्रमांक दोन पाच तास असायला पाहिजे. आलं लक्षात तुमच्या? एवढं सोपं गणित होतंय. हा, अनिशा, मनोज, प्रणव, आणखी कोण आहे मग? प्रज्वल, सुशीला, गुड आफ्टरनून सर्वांना. तर मी पण बघते बरं का. बरं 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 बरं, धन्यवाद धन्यवाद, खूप छान शिकवतो सर. बरं धन्यवाद. हा, गुड आफ्टरनून सर्वांना. सुमेध बेस्ट ट्रिक आहे सर, धन्यवाद. हां, आलं लक्षात तुमच्या. बघूया आता त्याच्यानंतरचं काय करता येईल. बघा तीन दोन्ही सहा होईल, पर्याय क्रमांक एक, हो ना, पर्याय क्रमांक एक व्यवस्थित लिहूया आपण. बघा मूळ वेग बरोबर एक व्यक्ती स्वतःच्या वेगाच्या तीन चार छेद वेगाने ऑफिसला गेला तर तो दोन तास उशिरा पोहोचतो. त्याचा मूळ वेग काहीतरी असेल, समजा त्याचा मूळ वेग यक्स घेतला मी, मग यक्स तीनशे चार असं होईल ना. मग आपलं मूळ वेग बरोबर काय आहे, अपूर्णांकाचा अंश गुणिले उशिरा पोहोचण्याचे तास किंवा उशिरा उशिरा पोहोचण्याचे बरोबर काय होईल, अपूर्णांकाचा अंश तीनशे चारचा अंश किती आहे तीन, गुणीला किती, उशिरा किती पोहोचतोय दोन, म्हणजे तीन दोन्ही सहा. झालं. अपूर्णांकाचा अंश घेतला आणि उशिरा पोहोचण्याचे तास या दोघांचा गुणाकार केला मी, उत्तर सहा तास आलं. पण आपण काय करतो माहितीये का, मूळ वेग यक्स जर घेतला मग काय होईल, चार छेद तीन यक्स बरोबर यक्स छेद दोन, हा दोन. मग तीन न गुणलं तर काय होईल, चार यक्स बरोबर तीन यक्स अधिक सहा, हा इकडे येईल मायनस होईल, चार यक्स वजा तीन यक्स बरोबर किती, म्हणून यक्स बरोबर किती सहा. पर्याय क्रमांक एक चं उत्तर अगदी अचूक उत्तर. माझ्या मते हे तुम्हाला समजले असतील हो ना. ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या. अशा प्रकारे अगदी शॉर्टकट पद्धत आहे, खूपच शॉर्टकट पद्धत आहे, फक्त पाहिल्याबरोबर वाचल्याबरोबर आपल्या लक्षात आलं पाहिजे उत्तर. त्यानंतर बघूया काय, बघा याचं उत्तर काय सांगता येईल आपल्याला, तीन दोन्ही सहा तास. एक व्यक्ती स्वतःच्या तीन दोन सहा होईल, तीन कसं आलं बघा ना, अपूर्णांकाचा अंश गुणीला दोन बरोबर किती, गणित चुकवलं का, बरोबरच आहे. मूळ वेग किती आहे बघा, पाच छेद तीन यक्स बरोबर काय यक्स अधिक दोन, मग काय होईल पाच यक्स बरोबर तीन यक्स अधिक किती सहा, मग किती येईल, पाचातून तीन गेले दोन यक्स बरोबर किती सहा, मग यक्स बरोबर सहा छेद तीन हो ना, तीन दोन्ही सहा, मग यक्स बरोबर काय नाही नाही सॉरी सहा छेद दोन बेत्रिक सहा, यक्स बरोबर किती तीन तास. पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीन उशिरा पोहोचला. मग अपूर्णांकाचा अंश गुणीला आपण काय म्हणालो, हा याची वजाबाकी, वेगातील वजाबाकी करावी लागेल आपल्याला ना, अशाच प्रकारे हे काढता येईल बरं का, हो ना. तीन छेद पाच वेगाने गेला तर तो दोन तास उशिरा पोहोचतो, तीन दोन्ही सहा याच्यात उत्तर येऊन नाही राहिलं. अपूर्णांकाचा अंश गुणीला उशिरा पोहोचण्याचे तास तीन दोन्ही सहा तास राहिले. ठीक आहे, पण अशा पद्धतीने आपल्याला हे करता येईल. यक्स बरोबर किती तीन तास. त्यानंतरचा प्रकार पाहूया. आता हा काय होता माहिती आहे का, उशिरा पोहोचण्याचा होता अगोदर, आता काय लवकर पोहोचण्याचा. लवकर पोहोचण्याचा म्हणजे काय करावं लागेल आपल्याला बघा, एक व्यक्ती स्वतःच्या वेगाच्या पाच सात पाच छे सात या वेगाने काय केला, तो ऑफिसला गेला, तेव्हा एक तास लवकर पोह ऑफिसला पोहोचला, तर त्याचा मूळ वेग किती? असंच करूया. सात छेद पाच सात छेद पाच गुणिला यक्स बरोबर किती, यक्स अधिक एक असं होईल, असं होईल की नाही? मग काय होईल, सात यक्स बरोबर पाच यक्स अधिक पाच, आणि मग काय होईल, हा इकडे गेल्यावर सात यक्स वजा पाच यक्स बरोबर किती, पाच. मग दोन यक्स बरोबर किती, यक्स बरोबर किती, पाच छेद दोन, आणि याने याला भागितले किती, अडीच. अडीच तास काय होईल, तर त्याचा मूळ वेग अडीच तास, पर्याय क्रमांक किती होईल, दोन पॉईंट पाच. पण आता आपल्याला काय करावं लागेल माहिती आहे का, अशा प्रकारचं हे करण्यासाठी अपूर्णांकाचा अंश गुणिला लवकर किंवा उशिरा पोहोचण्याचा वेळ एक आणि या दोघांची वजाबाकी करावी, हो की नाही? बरोबर काय होईल, पाच छेद दोन बरोबर काय, दोन पॉईंट पाच. मग आपण काय सूत्र वापरलं माहिती आहे का, अपूर्णांकाचा अंश गुणिला लवकर पोहोचण्याचे तास आणि छेदाला अंश व छेद यातील फरक, अंश व छेद यातील फरक म्हणजे वजाबाकी केली. पहा या अपूर्णांकाचा अंश किती आहे, पाच छेद सातचा अंश पाच आहे. किती तास लवकर पोहोचला, हे लवकर पोहोचण्याचं सूत्र आहे एक तास, आणि अंश आणि छेद म्हणजे सात वजा पाच दोन, म्हणजे पाच छेद दोन आणि दोन ने याला भागितले किती, अडीच तास. अशा प्रकारे आपल्याला हे करावं लागेल. <clears throat> कोण म्हणते अनिशा दोन पॉईंट पाच, सुशीला कसं काय करून बघ. बर बर, सुशीला खंडागळे, अनिशा चिरडे तर या अगोदर उत्तर पाठवलं होतं निकिता बाहुळे, हो ना, ठीक आहे. हां, त्यानंतर बघूया काय म्हणते, चार गुणिला बारा बाय एक, बारा चौक अठ्ठेचाळीस होईल, अठ्ठेचाळीस मिनिटे. या ठिकाणी मिनिटे दिली म्हणून मिनिटे, अगोदरच्या उदाहरणामध्ये तास दिला होता म्हणून तास, हो ना. आता बघा काय म्हणते, मूळ वेग बरोबर बरोबर काय, अपूर्णांकाचा अंश अंश गुणिला काय, लवकर पोहोचण्याचे तास भागीला अंश व छेद यातील फरक. आता बघा, या अपूर्णांकाचा अंश किती आहे? चार छेद पाचचा चार गुणीला लवकर किती पोहोचायला तो बारा मिनिटं आणि अंश आणि छेद यातील फरक पाच वजा चार, या ठिकाणी चार पाहिजे होतं, पाच वजा चार बरोबर वरचा गुणाकार बारा चौक अठ्ठेचाळीस आणि पाचातून चार गेला एक बरोबर किती? अठ्ठेचाळीस मिनिटे. पर्याय क्रमांक तीनचं उत्तर. म्हणून अशा प्रकारे हे आपल्याला करता येईल. किंवा आपण काय करत असतो, पाच छेद चार यक्स बरोबर यक्स अधिक बारा, चार न गुणल्यावर काय होईल? पाच यक्स बरोबर चार यक्स अधिक बारा चौक अठ्ठेचाळीस. छेदाला चार आहे म्हणजे प्रत्येक पदाला आपण चार न गुणतोय, पाचातून चार गेला यक्स राहिला बरोबर किती? अठ्ठेचाळीस. असं शॉर्ट पद्धतीने करता येतं, तुम्हाला सूत्र वापरायची गरजच नाही. अपूर्णांकाचा अंश घ्या किती? चार, लवकर पोहोचण्याची वेळ मिनिटं पाच, हो की नाही? या ठिकाणी मिनिटं पाहिजे होती व लवकर पोहोचण्याचा वेळ देखील लिहिला तरी चालतो. हा मिनिटात आहे ना, तासात नाही, हो ना. आणि छेदाला काय? पाच वजा चार एक बरोबर किती? अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस मिनिटं हे आपलं उत्तर आहे. किती? अठ्ठेचाळीस मिनिटं. आलं लक्षात? त्यानंतर कोणी उत्तर दिलंय का? ठीक आहे, त्यानंतर बघूया. एक व्यक्ती स्वतःच्या वेगाच्या पाचशे चार वेगाने ऑफिसला गेला तेव्हा तो बारा मिनिटं लवकर पोहोचतो. सारखंच आहे का? तिसरं बारा मिनिटं बारा मिनिटच आहे का? पाचशे चार, बर मग काय होईल? बारा पंचे साठ मिनिटं येईल उत्तर. हो ना? कसं काय बारा पंचे साठ येईल? तर मी काय केलं माहिती आहे का, अंश घेतला किती? पाच गुणीला लवकर पोहोचण्याचा वेळ बारा मिनिटं आणि छेदाला यांची वजाबाकी पाचातून चार गेला एक बरोबर किती? बारा पंच साठ मिनिटं. साठ मिनिटं किंवा एक तास असं देखील उत्तर असू शकतं. बरं, आता आपण काय करायचं मग? असं करूया, पाच छेद चार यक्स बरोबर यक्स अधिक बारा मिनिटं होईल असं. मग चार न गुणल्यावर काय होईल? पाच यक्स बरोबर चार यक्स अधिक अठ्ठेचाळीस, इकडे मायनस होईल, मग यक्स बरोबर किती? अठ्ठेचाळीस. मग लवकर पोहोचण्याचा आपल्याला मूळ वेग काढण्याचं सूत्र काय आपलं? मूळ वेग बरोबर मूळ वेग बरोबर काय? अपूर्णांकाचा अंश गुणिला लवकर पोहोचण्याचा वेळ, लवकर आणि छेदाला काय येईल? अंश व छेद येतील फरक.
है ना, बरोबर काय होईल बघा, अपूर्णांकाचा अंश किती आहे पाच, लवकर पोहोचण्याचा वेळ किती आहे पुन्हा बारा मिनिटात घेतले, आणि छेदाला काय अंश वजा छेद बरोबर किती बारा पंचे साठ भागीला एक बरोबर साठ मिनिटे, म्हणजे पर्याय क्रमांकाचं चारचं उत्तर अगदी अचूक. आलं लक्षात तुमच्या? पर्याय क्रमांक चारचं उत्तर अगदी अचूक. माझ्या मते हे तुम्हाला सर्व समजले असतील हो ना. सर्वांना गुड आफ्टरनून, सर्वांना हे उदाहरणं समजले असतील अशी अपेक्षा ठेवतो, हो की नाही. त्याच्यानंतर आहे का एखादं? एक आहे बघा, काय होईल पाच दोन म्हणजे पाचच तास येईल, पाचच तास येईल की नाही, पाच तास. पर्याय क्रमांक चारचं उत्तर बघा, एक व्यक्ती स्वतःच्या वेगाच्या पाचशे वेग पाचशे सात वेगाने ऑफिसला गेला तेव्हा काय होतं माहित आहे का, दोन तास लवकर पोहोचतो, हो की नाही. काय होतं, दोन तास लवकर पोहोचतो, तर त्याचा मूळ वेग किती? आपण काय म्हणालो, मी का कसं काढलं पाच तास, तर पाच अपूर्णांकाचा अंश गुणीला लवकर पोहोचण्याचा वेळ दोन तास आणि या दोघांची वजाबाकी सात वजा पाच बरोबर काय होईल, पाच गुणीला दोन छेद दोन हे कॅन्सल बरोबर किती पाच तास. पर्याय क्रमांक पाचचं उत्तर, ओके नाही. अशा प्रकारे हे केलं आपण. माझ्या मते हे तुम्हाला सर्व समजले असतील. एकदा थोडंसं व्यवस्थित समजावून सांगतो तुम्हाला. बघा बघा काय म्हणते हा, कशाने घेऊया मूळ वेग. मूळ वेग बरोबर यक्स मानला आपण, मग काय होईल पाच छेद सात यक्स. आपण काय करूया, मूळ वेग बरोबर इथं सात छेद पाच घ्यावं लागेल ना आपल्याला, सात छेद पाच यक्स बरोबर यक्स अधिक दोन. पाच न गुणल्यानंतर काय होईल, सात यक्स बरोबर पाच यक्स अधिक दहा. पाचनच का गुणतोय मी, जो छेद आहे त्यानं गुणायचं. हा इकडे गेल्यावर सातातून पाच गेले दोन यक्स बरोबर दहा, मग दोन छेदाला जाईल दहा बाय दोन म्हणजे किती पाच, मग यक्स बरोबर किती आला आपला पाच. पण हे जर सूत्र आपण लक्षात ठेवलं, कोणता आपण नेहमीच लिहून घेतोय तुम्हाला, अपूर्णांकाचा अंश गुणिले काय लवकर पोहोचण्याचे तास, लवकर पोहोचण्याचा तास किंवा वेळ भागीला अंश वजा छेद, अंश व छेद यातील फरक.
हो की नाही? मग आता मला सांगा अपूर्णांकाचा अंश किती आहे? पाच गुणीला लवकर किती तास लवकर पोहोचतो तो दोन तास, आणि अंश आणि छेद सात वजा पाच, मग काय होईल? पाच गुणिले दोन बाय दोन, दोन दोन कॅन्सल, किती उरला? पाच तास. पर्याय क्रमांक चारचं अचूक उत्तर. हो की नाही? पर्याय क्रमांक चारचं अचूक उत्तर. माझ्या मते आजचे हे दोन्ही प्रकार तुम्हाला समजले असतील, हो ना? निश्चितच मी माझं बेस्ट देऊन अशा प्रकारच्या शॉर्ट ट्रिक्समध्ये हे तुम्हाला दोन्ही प्रकरण म्हणजेच रेल्वे या भागा या प्रकरणावरील सर्वच प्रकार समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चित तुम्हाला फायदा होईल अशी अपेक्षा ठेवतो आणि आज आपण इथेच पूर्णविराम देऊया. धन्यवाद. भेटूया उद्याच्या तासिकेत.